नाशिकची अवस्था, परिस्थिती पाहता नाशिकमध्ये मोर्चावर मोर्चे निघाले पाहिजे. नाशिकमध्ये Shivsena ने याआधीही मोर्चे काढले, आंदोलनं केली. MD ड्रग्ससारख्या विषयावर सगळ्यात मोठा मोर्चा नाशिकमध्ये महाराष्ट्रात आपण काढलेला आहे, Shivsena ने काढलेला आहे. नाशिकच्या प्रश्नावर Shivsena ने आंदोलनं केलेली आहेत. आणि आज नाशिकची अवस्था मी सकाळी सांगितलं, मुंबई देशातलं एक महत्त्वाचं शहर, आध्यात्मिक, धार्मिक, राजकीय, तरीही नाशिक आज भयान उजाड झालेलं आहे. म्हणजे ठीक आहे, महानगरपालिका अस्तित्वात नाही, पण जे काही प्रशासन म्हणून जो कोणी बसवलेले आहे त्यांची जबाबदारी आहे. जे कोणी पालकमंत्री सध्या आहेत नाहीत, पण मंत्री तर आहेत ना. 4-4 5-5 मोठे मंत्री, वजनदार मंत्री या नाशिकमध्ये असतात, राहतात, वावरतात. मग ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय ठेकेदारांकडून, महापालिकेतून? कशा करतायत मंत्री ते, काय करतायत? गुन्हेगारी वाढली, पाण्याचा प्रश्न आहे, नागरी सुविधांचा प्रश्न आहे, ड्रग्ज हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे नाशिकमध्ये. काय करताय गृह खातं, काय करताय? राज्याचे मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis यांनी विकासासाठी नाशिक शहर दत्तक घेतलेलं आहे आणि आपल्या या दत्तक शहराची अवस्था त्यांनी एकदा वेश पालटून रात्री यावं आणि पाहावं आणि त्यांना सत्य खरोखर जाणून घ्यायचं असेल नाशिकचं तर त्यांनी त्यांच्या लोकांबरोबर फिरू नये.